नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, आता आपण पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन हे जे ऑफिस टूल आहे याचा वापर आपल्या प्रेझेंटेशनमध्ये किंवा सादरीकरणमध्ये कसा करायचा आहे याची माहिती घेत आलेलो आहोत. आता आपण आजच्या भागामध्ये आपण एखादा आकार किंवा एखादं वाक्य टाईप केलं तर त्याला Animation कसं द्यायचं ते पाहणार आहोत. चला आपण आता पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन ओपन करूया. हे बघा, मी ओपन केलं, इथं लेआउटमध्ये गेलो आणि ब्लँक त्याला मी करून घेतलं. आता इथं डिझाईन आपण शिकलेलो आहोत. आज आपल्याला Animation शिकायचं आहे. आज आपल्याला इन्सर्ट टॅबमधील प्रथम एक चित्र इन्सर्ट करायचं आहे. हे बघा, मी इथून एक चित्र इन्सर्ट करतो माझ्या डिव्हाइसमधलं. डिव्हाइसमध्ये जिथं चित्र आहेत आपले ते ओपन होतील आणि याच्यातलं हे एक चित्र मी इथं इन्सर्ट केलेलं आहे ह्या मुलीचं. ओके, आता ह्या मुलीला मी इथं इन्सर्ट केलेलं आहे, तर हिला आपण Animation द्यायचं आहे. ते Animation कसं देणार ते आपल्याला इथं पाहायचं होतं. तर ही मुलगी काहीतरी बोलते हे आपल्याला पहिल्यांदा दाखवायचं असेल तर प्रथम ही मुलीला आपण Animation देऊया. ह्याला सिलेक्ट करायचं, इथं Animation नावाची टॅब आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं ॲड ॲनिमेशनचे वेगवेगळे पर्याय आहेत, ते इथं पर्याय पाहायचे. बघा, भरपूर पर्याय इथं तुम्हाला आहेत. तर याच्यापैकी तुम्हाला आपण झूम असं ॲड करूया आणि इथून सुद्धा आपण ॲड जे Animation आहे इथून सुद्धा आपण करू शकतो किंवा या कर्सरला टिक मार्क केली तर इथून सुद्धा आपल्याला ते सापडू शकतात. आता आपण याला झूम Animation दिलेलं आहे. हां, म्हणजे ही मुलगी असं तात्काळ जेव्हा स्क्रीन चालू होईल तेव्हा ती बाहेर पडणार आहे. तर ते कशासाठी कसं करावं लागेल, तर या ठिकाणी Animation पॅन नावाची टॅब आहे त्याच्यावर आपण क्लिक करावं लागेल. आता आपण या चित्राला Animation दिलेलं आहे म्हणून इथं Animation जे पॅन आहे याच्यामध्ये आपल्याला त्या चित्राचा नंबर दिला आहे. एक नंबरचं चित्र होतं ते, म्हणून त्याला एक नंबर आलेला आहे. तर याला मी हा जो बाण आहे याच्यावरती जर मी क्लिक केलं तर आपल्याला ॲनिमेशनच्या जे वेगवेगळ्या महत्त्वाच्या टॅब्स आहेत, सब टॅब्स, ह्या इथं आपल्याला पाहायला भेटणार आहेत. याच्यातली पहिली टॅब म्हणजे स्टार्ट ऑन क्लिक, म्हणजे हे चित्र जेव्हा मी स्लाईड शोमध्ये ऑन चित्र हे बघ, याला मी जर क्लिक केलं आणि आता आपण स्लाईड शो रन करूया. बघा, स्लाईड शो रन केला, स्लाईड एकदम पांढरी शुभ्र दिसतंय, तिथं काहीच दिसत नाही. जेव्हा मी इथं क्लिक करेल तेव्हा ती मुलगीचं चित्र झूम होऊन बाहेर पडलं. म्हणजे हा जो ॲनिमेशनचा पहिला भाग आहे स्टार्ट स्टार्ट ऑन क्लिक ते आपण पाहिला. नंतर स्टार्ट विथ प्रिव्हियस, हा स्टार्ट विथ प्रिव्हियस केला आणि या ठिकाणी स्लाईड शो नावाचा ऑप्शन असतं. इथं आपण फ्रॉम बिगिनिंग म्हणजे सुरुवातीची स्टाईल. बघा, जेव्हा आपण आपली स्लाईड ऑन झाली, ऑन झाल्याबरोबर ते चित्र झूम होऊन बाहेर पडलेलं आहे हे आपल्याला दिसत आहे. आता ह्या मुलीच्या तोंडातनं आपल्याला काही वाक्य बोलून घ्यायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला इन्सर्टमध्ये जाऊन एक शेप्सचा आकार आपल्याला इथं काढावा लागेल. हे आपण जेव्हा इन्सर्ट टॅब पाहत होतो त्यावेळेला आपण हे पाहिलं होतं शेप्स कसा घ्यायचा असं. ओके, हा शेप्सचा आकार इथं आपण करतोय. हां, ही मुलगी बोलते. आता ही मुलगी बोलते, याला आपल्याला प्रथम याचा जो लेआउट आहे, त्याचं जे पृष्ठभाग आहे त्याचा रंग आपल्याला बदलून घ्यायचा आहे. इथं फिल सुपर फिलवरती केलो आणि तुम्ही त्याला पिवळ्या रंगाचा केला. आणि आता मला याला ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशन देण्यासाठी काय करायचं असतं, ॲनिमेशन देण्यासाठी ह्या चित्रावर आपल्याला क्लिक करायचे असते. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं ॲनिमेशन नावाचं टॅब आहे, याच्यात ॲड ॲनिमेशनला आपण क्लिक करायचे असते आणि इथून हे जे नाव आता आलेलं आहे ते आपल्याला कसं यायला पाहिजे, हळूवार बाहेर पडायला पाहिजे, म्हणून मी वाईप हे सिलेक्ट केलं. आता हे वाईप सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण पाहत होतो की नाही, त्याला इथं या बाणावर क्लिक करायची आणि याच्यातले काही सेटिंग्स आहेत त्या सेटिंग्स आपल्याला पाहून घ्यायच्या आहेत. हे बघा, पहिलं आहे स्टार्ट ऑन क्लिक. जेव्हा आपण क्लिक करणार तेव्हा ते सुरू होईल. त्याच्यावर आपल्याला माऊस दिसतं म्हणजे ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. स्टार्ट विथ प्रिव्हियस म्हणजे सुरुवातीला जेव्हा ते चित्र बाहेर पडतंय तेव्हाच हे सुद्धा चित्र बाहेर पडतंय. जर आपण स्टार्ट विथ प्रिव्हियस केलं आणि स्लाइड शो पाहिला तर दोन्ही आपल्याला एकत्र येताना दिसतील. येते, मग आपल्याला दोन्ही एकत्र नको यायला, पहिल्यांदा मुलीचं चित्र नंतर तो बॉक्स यायला पाहिजे. तर मग याला आपल्याला करायचं आहे या बाणावर क्लिक करून start after previous, start after previous. आता जेव्हा हे चित्र आहे ते हे चित्र आल्यानंतर थांबल्यावर हे चित्र बाहेर पडेल असं म्हणतात. मग हे चित्राचा वेग खूप मोठा झाला आहे, आपल्याला वेग कमी करायचा आहे, पटकन बाहेर पडता येते. तर वेग कुठं कमी करायचा असतो, तर हा वेग या ठिकाणी टायमिंग नाव आहे बघा खाली, राईट क्लिक करून रिफ्रेश करायचं. खाली आपल्याला start with previous, start after previous हे आपल्याला दिसतं आहे. तर आपण स्टार्ट आफ्टर प्रिव्हियस केलं होतं. आता आपण टायमिंग पाहायचं आहे. टायमिंग हे बघा, जेव्हा ते चित्र बाहेर ओपन होत होतं तेव्हा अगदी फास्ट ते पूर्ण ओपन होत होतं, कारण इथं 0.5 सेकंड व्हेरी फास्ट केलं आहे. याला मी थोडं कमी करतो, 3 सेकंड करतो आणि क्लिक करतो.
आता आपल्याला ही मुलगी बोलते हे हिचं नाव आपल्याला टाईप करायचं आहे. इन्सर्टमध्ये गेलो, इथं वर्ड आर्ट आहे त्याला क्लिक केलं, या फॉन्टला क्लिक केलं आणि इथं म्हणायचं मी रिया आहे, खाली मी इयत्ता दुसरीत शिकते हे वाक्य आपण लिहिलेलं आहे. पूर्णविराम द्यायचा, कसा एंटर दाबायचा, हे वाक्य तयार झालं. आता हे वाक्य तयार झाल्यानंतर आपण याच्यामध्ये त्याचा फॉन्ट जो आहे तो बदलून घेऊया पहिल्यांदा. ओके, त्याचा आकार पण बदलून घेऊया कारण तो तिथं व्हायला पाहिजे. मी रिया आहे, मी इयत्ता दुसरीत शिकते. ओके, हां, याचा कलर आपण बदलून घेऊया. ओके, मी रिया आहे, मी इयत्ता दुसरी शिकते. आता ह्या वाक्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे, तर कोणता देऊया आपण? बघा, ते वाक्य तो बॉक्स टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट करायचा, ॲनिमेशनमध्ये जायचं आणि वाईफ ॲनिमेशन द्यायचं. त्याला केल्यानंतर त्याला सेटिंग तयार उपलब्ध होते त्याच्यावाली, त्यात जायचं आणि खाली जाणारा शब्द मी रिया आहे, मी इयत्ता दुसरीत शिकते. आता हे केव्हा यायला पाहिजे? तुम्हाला क्लिक करून यायला पाहिजे की आपोआप यायला पाहिजे? जर आपोआप यायला पाहिजे असेल तर इथं सिलेक्ट बटनवरती तो नंबर दिसतोय आपल्याला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर इफेक्ट ऑप्शनवर जायचं आहे आणि इथं इफेक्टवरती जायचं आहे आणि वरून खाली येणारे शब्द. ह्या मुलीला आपण त्याचा इफेक्ट दिलेला आहे खालून वर जाणारा. आता ह्याला आपण करणार आफ्टर प्रिव्हियस, म्हणजे ते पूर्ण झाल्यानंतर, आणि त्याचा वेग आपल्याला कमी करायचा आहे. 0.5 सेकंद आहे ना, तर इथं 3 सेकंदचा टाईम करायचा, म्हणजे थोडंसं व्यवस्थित ते रन होतं. ठीक, आता हे खालून वरती जात आहे, आपल्याला वरून खाली वाचता यायला पाहिजे, म्हणून हा जो बाण आहे वाईपचा, या बाणावर क्लिक करायचं आहे आणि खालच्या बाणाला क्लिक करायची आहे. बघा आता मी रिया आहे, मी इयत्ता दुसरीत शिकते. त्यानंतर पुन्हा आपण एक वाक्य ॲड करूया आणि त्या वाक्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. माझ्या शाळेचे नाव जी प शाळा करंजवन.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हे शाळेचं नाव मी खाली टाईप केलेलं आहे. आता याचा सुद्धा आपल्याला फॉन्ट चेक कसा करायचा, चेंज कसा करायचा तुम्हाला माहिती आहे, तर आपण पटकन घेऊया. याचा आहे हा फॉन्ट मी निवडलेला आहे आणि या शब्दांना आपल्याला काय द्यायचं आहे, Animation द्यायचं आहे. दिंडोरीचा ड झाला, दिंडोरी राहून गेला, तो दुरुस्त करून घेऊ आपण. दिंडोरी. आता याला Animation कसं द्यायचं आहे ते आपण पाहूया. हे बघा, Animation टॅबला गेलो आणि याला मी इथं ॲड Animation केलं आणि याला ग्रो अप केलं. हे बघा, आलं लक्षात? म्हणजे या पद्धतीने आपल्याला जो आकार आहे, चित्र आहे, शब्द आहे, याला आपल्याला ॲनिमेट करता येतं. Animation केलं झाल्यानंतर या उलट्या त्रिकोणावर क्लिक करायची आहे. मग ते चित्र क्लिक केल्यानंतर ओपन करायचं आहे किंवा आपोआप ओपन करायचं आहे किंवा दोन्ही चित्र एकत्र ओपन करायचे आहेत, हे सगळं आपल्याला ठरवावं लागतं आणि त्या पद्धतीची कमांड आपल्या पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनमध्ये देऊन आपलं सादरीकरण हे अतिशय उत्कृष्टरित्या आपण पूर्ण करू शकतो. धन्यवाद.